अतिक्रमण केले, कुठं गेट पाडलेलं आहे, ओपन बारची समस्या बऱ्याच शाळेंना भेडसावते, तर मात्र कोल्हापूर स्टाईलनं दांडकं घेऊन आम्ही गेटवर बसणार. साधारणपणे वर्ष सव्वा वर्षापूर्वी आम आदमी पार्टीच्या टीमनं, खास करून अभिजित आणि समीर लतीफ यांनी महानगरपालिकेच्या शाळांचा सर्वे केला होता. जवळपास 58 शाळांना व्हिजिट केली आणि त्या शाळांमध्ये नेमके काय प्रॉब्लेम आहेत याचा अहवाल तयार करून आम्ही महापालिकेला दिला होता. त्या अनुषंगानं आज एक पॉझिटिव्ह मीटिंग आपण म्हणू शकतो, पॉझिटिव्ह बैठक झाली. या बैठकीमध्ये महानगरपालिकेच्या शाळेंचे सर्वच मुख्याध्यापक आज उपस्थित होते, आम आदमी पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये साधारणपणे 6 ते 7 विषयांवर, म्हणजे भविष्यामध्ये कोल्हापुरातल्या शाळा चांगल्या दर्जाच्या व्हाव्यात, शाळांची स्थिती व्यवस्थित असावी, मुलांचा भरणा त्याच्यामध्ये असावा, अशा पद्धतीच्या शाळा तयार करण्यासाठी किंवा अशा पद्धतीच्या शाळा सुसज्ज करण्यासाठी साधारणपणे 6 ते 7 मुद्दे आवश्यक आहेत. म्हणजे तिथल्या पाण्याचा प्रश्न असू दे, तिथं काही संडास किंवा मुतारीची समस्या असू दे, त्याचबरोबर तिथल्या सुशोभीकरणाचा परिसर स्वच्छ असणे, बिल्डिंग चांगली असणे, स्टाफ चांगला असणे, त्याच्यामध्ये कुणी अतिक्रमण केले, कुठं गेट पाडलेलं आहे, ओपन बारची समस्या बऱ्याच शाळेंना भेडसावते, या सगळ्या प्रश्नांवर अतिशय चांगल्या पद्धतीनं चर्चा झाली. क्रीडा क्षेत्रामध्ये कोल्हापूर महानगरपालिकेची मुलं, शाळेत शिकणारी मुलं कशी पुढं जाता येतील या गोष्टीवर खूप चांगल्या पद्धतीची चर्चा झाली. त्याच्या संदर्भात शिक्षकांच्या अडचणी, शाळेंच्या अडचणी लिखित स्वरूपात ते आम आदमी पार्टीबरोबरच प्रशासनाकडं सादर करतील आणि तिथून पुढं त्याचा पाठपुरावा सातत्यानं केला जाईल. या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे, दिल्लीतील शिक्षण मॉडेल महाराष्ट्रात किंबहुना कोल्हापुरात आणण्यासाठी आम आदमी पार्टीची धडपड ही सातत्यानं राहील, त्याचा पाठपुरावा सातत्यानं राहील आणि येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये दिल्लीसारख्या नाही पण चांगल्या पद्धतीच्या शाळा कोल्हापूर महानगरपालिकेच्या स्वमालकीच्या शाळा चांगल्या पद्धतीच्या करण्यासाठी आम आदमी पार्टी प्रयत्न करेल. जय हिंद.
आजच्या बैठकीत साधारण काय चर्चा झाली, काय उणिवा जाणवल्या आणि आम आदमी पक्ष नेमका काय काम करणार आहे यापुढे?
हा, याच्यामध्ये कोल्हापुरातल्या शाळेंना ओपन बारचं स्वरूप बऱ्यापैकी आलेलं दिसतंय. म्हणजे कंपाऊंड नसणं किंवा गेट नसणं, जरी गेट असलं तरी एक 2-4 दिवसामध्ये, 8-10 दिवसामध्ये गेट तोडून आतमध्ये बसायची व्यवस्था करणं, तर अशा पद्धतीचे काही आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर जे काही स्वच्छतागृह आहेत तर स्वच्छतागृहांची दुरावस्था आपल्याला दिसून येते. परिसर स्वच्छ नसणे आपल्याला दिसून येते. आणि काही ठिकाणी सेक्युरिटीची गरज आहे, म्हणजे जी कंपाऊंड आणि गेट चांगले आहेत तिथं सेक्युरिटीची गरज आहे, तर काही ठिकाणी सेक्युरिटी नसते. आणि त्याचबरोबर शिक्षकांची कमीसुद्धा आपल्याला इथं जाणवते. आपल्याला सेवक जे आहेत, म्हणजे जे काही शाळेमध्ये शिपाई दिलेले असतात, रिटायर झाल्यानंतर भरती केलेली नाही आहेत, सेवकांना दुसरं काम दिलं जातं आहे, जसं की घरपाळ्या ऑफिसमध्ये जावा, बाकीच्या ठिकाणी जावा, तर ते कुठंतरी थांबायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आम्ही विशेष प्रयत्नसुद्धा करू, त्याचा फॉलोअप घेऊ. शिक्षकांसाठी चांगलं प्रशिक्षण, एखादा हॉल असावा, प्रशिक्षण करण्यासाठी हॉल असावा, अशा पद्धतीच्या गोष्टींचा आम्ही या कमी जाणवत आहेत आपल्याला आणि त्याचा आम्ही फॉलोअप करून ते पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लिखित स्वरूपामध्ये मुख्याध्यापकांनी प्रशासनाकडे ज्या डिमांड केल्या जाणार आहेत, मग काही ठिकाणी खेळाचं साहित्य मागितलं जाईल, काही ठिकाणी पाण्याची व्यवस्था करा अशा पद्धतीचं पत्र दिलं जाईल, काही ठिकाणी बिल्डिंग दुरुस्ती करण्यासाठीचं पत्र दिलं जाईल. तर त्या सगळ्याचा आम्ही प्रॉपर फॉलोअप घेऊ. त्या संदर्भात म्हणजे आज तारीख 15 आहे, 17 तारखेला त्यांच्या तक्रारी जातील किंवा त्यांचं म्हणणं जाईल आणि त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर आम्ही प्रशासक मॅडमची आम्ही मिटिंग घेऊ आणि त्या संदर्भात ठोस कारवाई करण्याची भूमिका आम्ही त्यांच्याकडे लावून धरणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या माध्यमातून मला एक इशारा द्यायचा आहे की शाळासारख्या पवित्र ठिकाणी जर कोण दारू प्यायला बसत असतील, ओपन बार चालवत असतील, तर पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही SP साहेबांना सांगणार आहोत की हे बंद व्हायला पाहिजे. तुमच्या तुमच्या हद्दीतल्या ज्या शाळा आहेत तिथं रात्री पेट्रोलिंगचा एखादा माणूस पाठवा, पोलीस पाठवा. आणि तरीसुद्धा जर ऐकलं गेलं नाही तर मात्र कोल्हापूर स्टाईलनं दांडकं घेऊन आम्ही गेटवर बसणार, हा इशारा मला द्यायचा आहे या निमित्तानं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.